दादा,
विनंती करतो.
शिष्टमंडळ दावोसला गेलेलं आहे, त्याचा काय फायदा होईल असं वाटतंय?
जितेंद्र आव्हाड हे वा- सातत्याने वादग्रस्त विधानं करत आहेत.
काल नव्वद हजार कोटी रुपयाचे करार झाले. ज्या कंपनीशी करार झालं त्यांच्या सगळ्यांचे ऑफिस हे मुंबईमध्ये आहेत. मग कशाला दावोसला जायचं होतं पैशाची उधळपट्टी करण्यासाठी? इथं जर तुम्ही करार केले असते तर कुणी तुम्हाला थांबवलं होतं? आणि त्याच्याचबरोबर जर तुम्ही बघितलं तर व्हायब्रंट गुजरातसारखे कार्यक्रम गुजरातमध्ये घेतले जातात, मॅग्नेटिक महाराष्ट्रासारखे तुम्हाला कार्यक्रम इथं घेता येत नाही. आणि मग ह्या लोकांना तुम्ही थांबवलं का? मग तिथं जाऊन तुम्हाला फक्त आकडे दाखवायचे होते का? जिंदालला इथं बोलवायचं होतं, सही करायला पाहिजे होती. अजून जे आयनॉक्सची कंपनी आहे त्याला इथं बोलवायला पाहिजे होतं, इथं सही करायला पाहिजे होती. उगाच तमाशा करण्याची काय जरूरत होती? त्यामुळे हे जे काय चाललंय, नव्वद हजार कोटी काल जे करार झाले ते सगळ्या कंपन्या महाराष्ट्रामध्ये आहेत. उगाच दावोसला जाऊन फक्त शोबाजी हे करतात. ह्या सरकार फक्त शोबाजीचं सरकार आहे, लोकांचं काही घेणं देणं ह्यांना पडलेलं नाही.
दादा, जितेंद्र आव्हाड हे सातत्याने वादग्रस्त विधानं करत आहेत. काल देखील त्यांनी, परवा दिवशी देखील त्यांनी एक वादग्रस्त विधान.